जरासुद्धा साबुदाणा न वापरता पचनास हलके आणि अगदी पंधरा दिवस छान टिकणारे उपवासाचे लाडू येणाऱ्या आषाढी एकादशीला खा किंवा श्रावणातील कोणत्याही उपवासाला खा. एक लाडू जरी खाल्ला तरी दिवसभर अगदी छान पोट भरल्यासारखे वाटते. नमस्कार, मी सुधा, आपणा सर्वांचे हेल्दी कुकिंगमध्ये खूप खूप स्वागत आहे. हे उपवासाचे लाडू अगदी छान, जेवढे करायला सोपे तेवढेच स्वादिष्ट. तर आपण ही रेसिपी व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा, म्हणजे तुम्हाला ही रेसिपी काय आहे हे सर्व समजेल. रेसिपी अगदी साधी सोपी आहे. इथे मी एक मोठा बाऊल शेंगदाणे घेतलेले आहे, शेंगदाणे कच्चेच घेतलेले आहे. तसेच एक वाटी म्हणजे शेंगदाण्यापेक्षा कमी वरळी घेतलेली आहे आणि वरईपेक्षा कमी इथे मी राजगिऱ्याचे पीठ घेतलेले आहे. तुमच्याकडे जर अख्खे राजगिरे असतील तर ते घ्या, माझ्याकडे नव्हते म्हणून मी राजगिऱ्याचे पीठ घेतलेले आहे. इथे हे कच्चे शेंगदाणे आपल्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचे आहेत. त्याचबरोबर आपण वरईही त्याबरोबरच वाटणार आहोत आणि जर तुम्ही राजगिरा घेतला असेल तर तोही याबरोबरच वाटा, पण काही हरकत नाहीये. आपल्याला हे बारीक असं पीठ करून घ्यायचं आहे, एका याच्यामध्येच होऊन जातं आणि अगदी सहज, म्हणजे ही रेसिपी जेवढी एवढी सोपी आहे ना, अगदी सहज कुणालाही जमेल. तर आपण हे शेंगदाणा आणि वरईचं पीठ करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण एक वाटी एक कप असं राजगिऱ्याचं पीठ घालणार आहोत आणि हे हे सर्व आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि इथे मी पाणी घेतलेलं आहे. पाणी घातल्यामुळे काय होतं, आपले हे लाडू खूप दिवस टिकायला मदत होते. हा, थोडे तूप जास्त लागेल, परंतु लाडू पण टिकले पाहिजेत ना. जेव्हा लाडू आपण फ्रीजमध्ये ठेवतो तेव्हा त्याची चव बिघडते. जेव्हा आपण दूध घालतो लाडूमध्ये, दूधही घातलं तरी चालेल, पण दूध घातल्यामुळे काय होतं की लाडू जास्त दिवस टिकत नाहीत, आपल्याला ते लगेच संपवावे लागतात आणि फ्रीजमध्ये ठेवली की त्याची चव बिघडून जाते. आणि इथे सर्व मी थोडं थोडं थोडंसंच पाणी घातलेलं आहे. मी पीठ भिजवून घेतलेलं आहे, त्याला खूप वेळ भिजत वगैरे ठेवायचं नाहीये. याचे असे गोळे, मोठे मोठे गोळे करून घ्यायचे आहेत आणि हे गोळे आपल्याला पोळपाटाला थोडंसं तूप लावून ना त्यावर असे लाटून घ्यायचे आहेत, जाडसरच लाटायचे आहेत. हे कढईने थोडंसं चिकट चिरड पडते, कारण वरई वगैरे घातले ना आपण, तर हे अगदी स्मूथ असं पीठ होत नाही, पण काही हरकत नाहीये, असं झालं तरी चालेल. थोडंफार चिकटतं पोळपाटाला, पण अगदी छान होतात, सहज होतात. ह्या ह्या अशा आपल्याला पोळ्या अशा जाड जाड पोळ्या लाटून घ्यायच्या.
तर इथे आपल्या सर्व पोळ्या लाटून झालेल्या आहेत. एवढ्या मिश्रणाच्या एकूण सहा पोळ्या झाल्या. तर ह्या पोळ्या आपल्याला पॅनवर मीडियम गॅसवर थोडं थोडं तूप सोडून अगदी छान खरपूस अशा भाजून घ्यायच्या आहेत. अगदी दोन्ही बाजूनी छान असं तूप लावायचं आहे. म्हणजे आपण हे सर्व मिश्रण कच्चं घेतलेलं ना, त्यामुळे आपल्याला ज्या ह्या पोळ्या आहेत ना, ह्या एकदम छान अशा तुपामध्ये खरपूस भाजून घ्यायच्या आहेत. अगदी डीप फ्राय वगैरे करायची अजिबात गरज नाही. अशा भाजला तरी लाडू तुमचे खूप छान होतात आणि खूप दिवस छान टिकतात. अगदी तुम्ही पुढे पहा लाडू किती सुंदर झालेले होते आणि ह्या पोळ्या अगदी सहज बनल्या जातात. खूप तूप पण खूप असं काही लागत नाहीये. एकूण तूप अगदी बघितलं तर एक दोन चार चमचे तूप लागलेलं आहे. खूप असं तूप लागलेलं नाहीये. आणि तुम्हाला जर कमी क्वांटिटीमध्ये हवं असेल तर छोटी वाटी घ्या. मी थोडं मोठी वाटी घेऊन केलेलं होतं. तर ह्या आपल्या सर्व पोळ्या अशा छान बघा खरपूस भाजून घेतलेल्या आहेत. किती खरपूस छान दिसत आहेत. म्हणजे आतूनही पूर्ण भाजल्या गेल्या पाहिजेत. म्हणजे आपण जे मिश्रण घेतले ते कच्चं घेतलेलं, तर इथे मी गूळ घेतलेला आहे. तर हा एक मोठा कप गूळ आणि हा एक छोटा कप गूळ एवढा घेतलेला आहे आणि एवढ्या मिश्रणासाठी हा पुर अगदी पुरेसा आहे. तर ह्या पोळ्या अगदी पूर्ण थंड झाल्यानंतर आपल्याला याचे असे तुकडे करून घ्यायचे आहेत. पण लक्षात ठेवा, पोळ्या ह्या थंड करायच्या आहेत, गरम नाही आपल्याला तुकडे करायचे आहेत. ह्या अशा एवढ्या आपल्या सर्व झालेल्या आहेत. आता हे तुकडे आपल्याला ह्या मिक्सरमध्ये घालायचे आहेत, म्हणजे जेवढे बसतील तेवढे. आणि इथे मी एक पाच सहा विलायचीचे दाणे म्हणजे साल काढून त्याच्यामध्ये घातलेले आहे. विलायचीमुळे पे फ्लेवर अतिशय सुंदर येतो. आणि हे आपल्याला मिक्सरमध्ये अगदी बारीक छान असं वाटून घ्यायचं आहे. पहा, अगदी स्मूथ झालं पाहिजे. आणि थोडं वाटून घेतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला हा गूळ मिक्स करायचा आहे. अगोदरच गूळ मिक्स करायचा नाहीये, नाहीतर आपलं ते बारीक असं वाटलं जाणार नाहीये. आपल्याला मिश्रण अगदी स्मूथ असं पाहिजे. म्हणजे थोडंसं ते आपण वरई राजगिरा घालतो त्यामुळे रवाळी होतं आणि छान असं वाट तर आपलं हे सर्व आपलं वाटून स्मूथ असं वाटून झालेलं आहे. ह्याला सर्व असं अगदी एकजीव छान असं मिक्स करायचं, कारण आपण सर्व मिश्रणात गूळ नव्हता घातलेला, त्यामुळे एकजीव करायचं आणि मग त्याचे असे लाडू बांधायला घ्यायचे. पहा, आपण वरून तूप वगैरे काहीच घातलेलं नाही तरी सुद्धा अगदी सहजपणे किती छान अगदी चकचकीत लाडू असे बांधले जातात, कुठेही फुटत नाही, बिघडत नाही आणि खायला तेवढी चव अप्रतिम लागते. तर हे लाडू तुम्ही या आषाढी एकादशीला किंवा श्रावणातील कोणत्याही उपवासाला करून पहा, तुम्हाला अतिशय आवडतील. आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला एक लाईक किंवा मला कमेंट करायला विसरू नका. ही रेसिपी तुम्हाला आवडली का नाही ते पण मला कमेंट करून सांगा. माझ्या काही रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर नक्की सांगा. आणि हो, लाडूची ही रेसिपी सर्वांनी नक्की ट्राय करा आणि कशी झाली हे पण सांगा. रेसिपी.